Hi everyone, welcome back to my channel. कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप छान मजेत असणार आणि तुमच्यापैकी कोणी नवीनच चॅनलवर आले असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि आज बघा व्हिडिओची सुरुवात मी मस्त अशा छान रेसिपीने करणार आहे. तर बघा शेंगदाणे गुळाचे लड्डू तयार करून घेणार आहे. ॲक्च्युली कसं आहे ना, हिवाळा सुरू झाला आहे आणि मुलांना किंवा आपणही असो, म्हणजे घरातले छोटे मोठे सगळ्यांनाच हे लाडू खूप जमतात आणि थंडीमध्ये गुळाचं सेवन केलंच पाहिजे प्रत्येकाने. त्यामुळे बघा मी इथे छान शेंगदाणे जे आहेत 3 वाटी शेंगदाणे घेतले आहेत आणि ज्या वाटीने मी शेंगदाणे घेतले त्याच वाटीने मी गूळ पण घेणार आहे. शेंगदाणे अति छान मस्त 15 मिनिटे जे आहेत ते मी मस्त खमंग भाजून घेणार आहे. अगदी कमी आचेवर आपल्याला शेंगदाणे पूर्णपणे भाजून घ्यायचे आहेत. त्यानंतर ज्या वाटीने मी शेंगदाणे घेतले त्याच वाटीने मी गूळ पण घेणार आहे. तर बघा गूळ माझ्याकडे सध्या गूळ नव्हता, त्यामुळे गुळाचं पावडरच मी इथे वापरलेलं आहे. तुम्ही जर तुमच्याकडे जर गूळ असेल तर तुम्ही गूळ पण वापरू शकता. माझ्याकडे पावडर होतं म्हणून मी पावडरच जे आहे ते टाकून घेतलं. कुठलाच तूप पाणी वगैरे मी इथे वापरला नाही आहे, फक्त गूळ आणि शेंगदाणे दोनच मिश्रण करून मी जे आहे ते मी लाडू तयार करून घेणार आहे. तर त्यासाठी बघा इथे मी गूळ काढून ठेवला आणि परत जे आहे शेंगदाणे सगळ्या बाजूने फिरवून घेतलं. ॲक्च्युली कसं आहे ना, शेंगदाणे पूर्णपणे भाजेपर्यंत परतत राहिलं तर शेंगदाणे सगळ्या बाजूने सेम सारखेच भाजले जातात आणि शेंगदाणे भाजायला थोडा आपल्याला पेशन्स घ्यावंच लागते. म्हणजे 15 मिनिटे जरी आपण शेंगदाणे छान असे भाजून घेतले तर बघा लाडूची टेस्ट खूप छान खमंग लागत असते. सो बघा इथे माझे बऱ्यापैकी शेंगदाणे जे आहेत ते भाजून झालेले आहेत. त्यानंतर बघा चिऊ आज स्कूलला गेलीच नव्हती, ॲक्च्युली तिला बरं नव्हतं आणि तिची हाईट बघा अगदी माझ्या खांद्यापर्यंत तिची हाईट पोहोचलेली आहे. त्यानंतर बघा वेदांची सुट्टी झाली, त्याला घ्यायसाठी बाहेर गेली होती मी आणि त्याला घेऊन आली. आणि बघा त्याची मस्ती इथे चालू आहे आणि त्याचं असते थोडा लहान मुलांचं कार्टूनपणा जे आहे ते सुरू असते आणि तो इतके नाटकं करते घरी येण्यासाठी की कायच सांगू तुम्हाला. आणि कॅमेरा जर सुरू असलं तर त्याचं जास्त नाटकं जे आहेत ते सुरू होऊन जातात. त्यानंतर बघा घरी एक पार्सल आला होता. ॲक्च्युली मी हे ट्रायपॉड मागवला होता, पण अनलकीली ते ट्रायपॉड थोडा डॅमेज आला, पण ट्रायपॉड खूप छान होता म्हणून मी रिटर्न जे आहे एक्सचेंजमध्ये परत एक मागवलेला आहे आणि त्याचं फुल डिटेल व्हिडिओ मी ते एकदा नक्की बनवेन. तर बघा याची खूप छान हाईट पण होती आणि सगळं बरोबर होतं, पण खालच्या बाजूने जरा डॅमेज होतं, त्यामुळे मी याला लगेच रिटर्नसाठी टाकलं आणि मग एक्सचेंजमध्ये सेम हाच ट्रायपॉड जो आहे तो मागवलेला आहे. आणि परत मला 5 ते 6 दिवस जे आहे ते मला थोडं वेट करावं लागेल.
आणि तुम्ही जर शूटिंगसाठी जर कुठलं ट्रायपोड वगैरे शोधत असाल तर हा खरंच खूप चांगला आहे. याची लिंक मी डिस्क्रिप्शनला तुम्हाला देते, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही मागवू शकता. आणि प्रत्येक वेळा जे वस्तू आहे डॅमेजेस येईल असं काही नसतं. तर बघा त्यानंतर माझे शेंगदाणे पूर्णपणे जे आहे ते थंड झाले होते, त्यामुळे सगळी शेंगदाण्याची साल जी आहे ते काढून घेतली. आणि इथे माझा जो प्रयत्न आहे तो सुरू आहे, म्हणजे कमीत कमी साल काढण्याचा प्रयत्न सुरू आहे. अगदी म्हणजे खूप कमी मी इथली साल जी आहे ते काढून घेणार आहे. आणि सगळे शेंगदाणे खूप छान क्रिस्पी झालेले आहेत, म्हणून पटापट जे आहे सगळे शेंगदाण्याची साल पण निघून जाते. आणि अशा प्रकारे जर आपण 15 मिनिटे जर आपण शेंगदाणे छान भाजून घेतले तर खरंच म्हणजे लाडू पण खूप छान होतात आणि अगदी बरोबर सेम सारख्याच बाजूने भाजले जातात. त्यानंतर बघा सगळ्या साली काढून घेतल्या आणि आता मिक्सरमध्ये जे आहे ते मी फिरवून घेणार आहे. आणि माझ्याकडे कसं आहे ना, लाडू वगैरे जे आहेत त्याच्यासाठी पूर्ण मी पीठ तयार करून घेते, त्यामुळे मी खूप बारीक जे आहे ते असं मिक्सरमधून काढून घेतला. तुम्ही तुमच्या गरजेनुसार कमी जास्त करू शकता, म्हणजे ठोकळ बारीक तुम्हाला जसं हवं तसं तुम्ही ठेवू शकता. त्यानंतर बघा इथे मी एका पातेलीमध्ये सगळं काढून घेतलं, गूळ वगैरे सगळं मिक्स केलं आणि दोन्ही असे छान मस्त हाताने जे आहे मिक्स करून घेतलं. आणि परत एकदा जे आहे ते मी मिक्सरला लावून घेणार आहे. म्हणजे परत एकदा जर आपण हे मिश्रण मिक्सरला लावलं तर बघा खूप छान सगळं एकजीव होते आणि सगळ्या बाजूला गूळ शेंगदाणे सगळ्या बाजूने म्हणजे लागून जाते. त्यामुळे जे आहे मिक्सरमध्ये एकदा तरी फिरवायला हवं, म्हणजे सारण आपलं खूप छान मस्त तयार होते आणि मग त्याचे लाडू बांधायला पण आपल्याला खूप सोपं जाते. तर बघा ऑन ऑफ ऑन ऑफमध्ये मी जे आहे हे मिश्रण पूर्ण असं बारीक करून घेतलं आणि बघा किती छान याचं लाडू बांधल्या जात आहे. आणि जर तुमचं लाडू बांधत नसेल तर तुम्ही 1 ते 2 चम्मच जे आहे पाणी घालून मस्तपैकी मिश्रण मिक्स करू शकता. सो बघा इथे मी 2 चम्मच पाणी घातले आणि खूप छान मिश्रण जे आहे खूप छान तयार झालेलं आहे. आणि अगदी खूप सोप्या पद्धतीने जे आहे इथे मी सगळ्या लाडू जे आहेत ते बांधून घेणार आहे. आणि बघा सगळं मिश्रण असं मिक्स करून घेतलं आहे सगळं, म्हणजे जेवढं पाणी हवं होतं तेवढं पाणी तुम्ही इथे घालू शकता, तुमच्या गरजेनुसार तुम्ही हे करू शकता. तर इथे अर्धा किलोचे माझं जो आहे हा मिश्रण तयार झाला होता, त्यामुळे मी इथे 2 चम्मचच पाणी वापरलेलं आहे. आणि बघा लाडू किती सुंदर वळत आहे, अगदी खूप छान लाडू इथे मी बांधून घेत आहे. असंच करून बघा सगळे एक एक करून लाडू जे आहेत ते मी बांधून घेतले आणि एका स्वच्छ एअरटाईट डब्यामध्ये जे आहे ते मी लाडू इथे ठेवून देणार आहे. आणि बघा माझ्याकडे काचेची एअरटाईट बरणी होती, त्यामध्ये सगळे लाडू इथे बांधून ठेवून दिले. आणि बघा खूप छान मस्त जे आहे बरणीमध्ये लाडू इतके सुंदर दिसत आहेत, काय सांगू तुम्हाला. आणि तुम्हाला फोडून पण दाखवते, कन्सिस्टन्सी बघा खूप छान मस्त झाले. पण तुम्ही पण नक्की एकदा हे लाडू ट्राय करा आणि कॉमेंटमध्ये सांगा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला. चला भेटूया अशाच मस्त इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. So bye everyone, have a nice day.